बुद्धाय, जय भीम. मी भदंत महानाम पंचवर्गीय मुंबई येथून आलेलो आहे. माझ्यासोबत धम्मरथ सुद्धा आहे आणि हा धम्मरथ गेल्या काही दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी तथागत भगवान बुद्धांचा सद्धम्म पेरण्याचं मी काम करत आहे. आजपर्यंत मी 100 ते 150 गावांपर्यंत मी पोहोचलेलो आहे. दुसरं म्हणजे जळगाव आणि संग्रामपूर या तालुक्यामध्ये सुद्धा मी खूप मोठं चांगलं कार्य केलेलं आहे. गेल्या महिन्यामध्ये ते परभणीचं काही संविधान, जे काही संविधानाचं तिथं म्हणजे त्यांच्यावर हल्ला झाला होता संविधानावर, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही संग्रामपूरमध्ये खूप मोठा मोर्चा काढलेला होता. परंतु काही दिवस झाले मी आता सध्या तेल्हारा तालुक्यामध्ये आहे. मी गेल्या 12 तारखेपासून जे महाबोधी महाविहार टेम्पल आंदोलन चालू आहे, तर त्या आंदोलनामध्ये मी सहभागी होण्यासाठी सुद्धा म्हणजे 10 दिवस तिथं मी तिथं सहभाग दिलेला आहे आणि तिथं जाऊन मी परिस्थिती बघितली. तिथं पूजनीय भिक्खू संघाची खूप वाईट परिस्थिती आहे. तिथं त्यांना व्यवस्था सुद्धा व्यवस्थित नाही आणि गेल्या काही दिवसामध्ये त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे, अशा माझ्याजवळ न्यूज आहेत. परंतु आता मी सध्या आपल्या तेल्हारा तालुक्यामध्ये आता सध्या आहे. काल आम्ही गाडेगावला सुद्धा खूप मोठा मंगलमैत्रीचा कार्यक्रम घेतलेला होता आणि आज तेल्हारा तालुक्यामध्ये मी आहे. परंतु तेल्हारा तालुक्यातील काही बौद्ध बांधव, उपासक उपासिका यांनी सुद्धा हा मुद्दा माझ्यासमोर मांडला आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी जे काही हे महाबोधी महाविहार टेम्पल आहे त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा सहभाग घ्यावा, परंतु ते बुद्धगयाला जाऊ शकत नाही. म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण आपल्या तेल्हारा तालुक्यामध्ये सुद्धा आपण भव्य दिव्य असा विराट मोर्चा आपण काढू शकतो. म्हणून त्यांनी ठरवलं की येणाऱ्या 5 मार्च 2025ला बुधवार दिवस या दिवशी तेल्हारा तालुक्यामध्ये भव्य दिव्य असा विराट मोर्चा आपण काढणार आहोत. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल या तिन्ही संस्थांच्या वतीने तसेच पूजनीय भिक्खू संघ आणि सकल बौद्ध समाजाच्या वतीने तेल्हारा तालुक्यामध्ये येणाऱ्या 5 तारखेला म्हणजे 5 मार्चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान तेल्हारा ते तहसील कार्यालयावर भव्य दिव्य असा विराट मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. तरी सर्व सकल बौद्ध समाजाला मी आवाहन करतो, सूचना करतो की त्यांनी या तेल्हारा तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या मोर्चामध्ये आवर्जून उपस्थित राहावं आणि या मोर्चाला आपण म्हणजे याची शोभा वाढवावी. तसेच जो हा टेम्पल ऍक्ट 1949 आहे तो रद्द झाला पाहिजे, यासाठी सुद्धा आपल्याला खूप मोठा आवाज उठवायचा आहे, सांगायचा आहे त्या बिहार सरकारला, मोदी सरकारला की हा सर्व कायदा कॅन्सल रद्द करून हे जे काही या जगातील सर्व बौद्धांचं जे तीर्थस्थान आहे, जे श्रद्धास्थान आहे बुद्धगया, हे महाबोधी महाविहार आमच्या बौद्धांच्या हाती द्यावं. कारण आम्ही बौद्धच त्या महाविहाराचे खरे मानकरी आहे आणि आमचंच ते विहार आहे. म्हणून या ब्राह्मणांच्या हातून ती विहार हिसकावून घेण्यासाठी आपल्याला सुद्धा आंदोलन करावं लागेल. म्हणून आपण सर्वांनी तेल्हारा तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे येणाऱ्या 5 मार्चला आपण उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.